नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते विमर्श विथ विशालमध्ये आपलं स्वागत करतो. एक मेसेज हाती आला आहे, जो ज्या पालकाची तक्रार होती त्याला ग्रुपमध्ये काढून शाळेच्या एक मेसेज केला, तो केला आहे रामचंद्र देशमुख यांनी. मेसेज वाचून दाखवतो. सर्वांना नमस्कार. परवा शुक्रवारी शाळेत जो प्रकार झाला तो खूप वेदनादायी होता. नक्कीच वेदनादायी होता, कारण की हा प्रकार शिक्षकामुळे मस्तीमुळे झाला, एका पालकाला उद्धट बोलण्यामुळे झाला, जसा तो शिक्षक आमच्यावरती उपकार करतो त्यामुळे झाला. पुढे त्याने लिहिलं आहे, अजून तो प्रकार मनातून जात नाही. गेलाच नाही पाहिजे, कारण तुला ते तुझं मन खातंय, तुझी चूक असल्यामुळे तुझं मन खातंय. लक्षात आलं का? आपण सर्वांनी जो पाठिंबा दर्शवला त्यामुळे मनाला दिलासा मिळाला. आपल्या सर्वांचे खूप आभार. कुठल्या इलेक्शनला उभं राहिलेस का रे? हां, लाज वाटली पण असेल लिहिताना. ठीक आहे, तुझी मर्जी. मी व्हिडिओ पाहिला नव्हता, काल पाहिला. बर, व्हिडिओमध्ये निर्लज्जपणाचा कळस गाठलेला आहे. नक्कीच तूच गाठला होतास ना निर्लज्जपणाचा कळस. आम्ही जेव्हा पालक आणि मी स्वतः आलो शाळेमध्ये, तास सोडून प्रिन्सिपल तू आणि दुसरे शिक्षक काय करत होता तिकडे? हां, काय करत होता? तासावरती तुम्ही हवा होता ना, पण नाही. त्यामुळे तुझं मन तुला खातंय. तुला माहीत आहे तू फार निर्लज्ज आहेस. हो, निर्लज्जपणाचा कळस गाठलेला आहे. दोन्ही बाजू समजून न घेता वकील असे कसे विधान करू शकतात? बरोबर आहे, दोन्ही बाजू समजून घेतल्या. तुम्ही सांगितल्यामुळे आम्ही व्हिडिओ बंद केला, परंतु तो मुख्याध्यापक निर्लज्जपणाने अतिशहाणपणे स्वतः असा व्हिडिओ शूट करत होता, हे क्लिअर कट आहे. बोलणं चालू होतं, पण तुम्हाला बोलणं करायचं नव्हतं, आम्हाला हाकलून द्यायचं होतं. इतर शिक्षकांना, शिक्षक जसे पालकांना फाट्यावरती मारतात, इतर शिक्षक पालक अडाणी असतात, त्यांना दाबता येतं, त्यांच्या मुलांना दाबता येतं. तुम्हाला वाटलं ह्यांनाही असं घरी पाठवता येईल, पण ती तुमची चूक होती. ती चूक तुम्हाला नंतर समजली. दोन्ही बाजूनं समजून घेता, कसली दोन्ही बाजू समजून न घेता? हां, ठरलं होतं ना की कोणी शांतपणे बोलायचं, व्हिडिओ शूटिंग करायचं नाही. प्रिन्सिपल तुमचा मुख्याध्यापक का व्हिडिओ शूटिंग करत होता? दोन्ही बाजू समजून न घेता वकील असे कसे विधान करू शकतात? माझ्याबद्दल तसेच मुख्याध्यापक यांच्यावर नको ते बोलले आहेत. खरं बोललो, नको ते नाही, याला नको ते म्हणत नाही, खरं म्हणतात. माझे तर इंस्टाग्राममध्ये तसे फेसबुकला खातेसुद्धा नाही. मी काय करू, खाते उघडून देऊ का तुला ते बघायला सगळं? हा, मोबाईलमध्ये एकही गेम नाही. बरं नाही आहे, डिलीट केला असेल. तो जो मुख्याध्यापक तिथं खोटं बोलत होता ना की व्हिडिओ शूटिंग केलं नाही बघा, असंच मी म्हणून म्हटलं की खोटे शिक्षक दुर्दैवाने या जिल्हा परिषद तुमच्यासारखे लागलेत. म्हणे गेम खेळत बसतात. मी नाही म्हणत, विद्यार्थीच म्हणतात. यांनी कधी बघितले का? मी नाही बघितले, विद्यार्थ्यांनी बघितले बाबा. बर, ते कोण देशमुख म्हणून बाई आहे, तिने तरी बघितलेत का? जी कमेंट करते ती आली होती का? हा, नाही, त्या कमेंट करत असतात. सगळे खोटे नाटे रचले आहे. काल मुलाचे पालक येऊन मुख्याध्यापक माफी मागून गेले. कुठल्या मुलाचे पालक येऊन गेले माफी मागून? बरं, ते येऊन गेले असतील, पण त्या मुख्याध्यापकांनी वकिलाची माफी मागितली हे सांगायला विसरलास का रे? अर्ध सत्य बोलतो का?
तुझं अर्ध सत्य हे अर्ध नग्नतेसारखं आहे. लाज वाटली पाहिजे अर्ध सत्य बोलताना. याच कारणामुळे तुझं मन तुला खातंय की मी किती खोटं बोलतोय, पण मी डेअरिंग करतोय. खरं असेल ना, सत्यवादी असेल ना, मन कधी खाल्लं नसतं, लक्षात घे. हा जसा व्हिडिओ तयार केला, वकिलांनी पण माफी मागायला हवी. घंटा मागत नाही रे मी, सोडून दे. मी खरा आहे, सत्यवादी आहे. हां, मी माफी मागत नसतो, विसरून जा. तुला जर लाज असेल ना तर तू माफी मागशील, आणि जर माफी मागणार ना, आयुष्यभर झोपताना, उठताना, बसताना तुझं मन खात राहील की मी वकिलाशी खोटं बोललो, विद्यार्थ्यांशी प्रतारणा केली, सरकारी नोकरीशी प्रतारणा केली, सरकारचे पैसे ज्या घामासाठी दिले तो घाम गाळला नाही आणि पाल्यांचं नुकसान केलं, हे तुझं मन खात राहील. जसा हा व्हिडिओ तयार केला तसा माफीनाम्याचा व्हिडिओ पण त्यांना तयार करून यूट्यूबवर सांगा, टाकायला सांगा. तू टाक व्हिडिओ. येड्या, तुला कळतंय का? चूक तू केलेस आणि तुम्हाला सांगतो. हां, माझे मित्रमंडळी, नातेवाईक, माझे मुले माझ्याबद्दल काय विचार करत असतील? योग्य विचार करतात. काय विचार करत असतील? मागच्या 2 महिन्यापूर्वी एका आमच्याच गावातील पालकाने तुमच्या शाळेच्या शिक्षकांना फटकारलेलं माहीत नाही का? का सगळं सांगावं लागतं? हां, सगळं सांगावं लागतंय का? कुणी मागच्या 2 महिन्यापूर्वी एका पालकाने तुमच्याच शिक्षकाला चापटी का लावल्या? खरं आहे की नाही? का तेही सांगू? त्यानंतर माझे मित्रमंडळी काय विचार करत असतील? माझ्या 29 वर्षा मेहनतीचं काय? तू ठरव बाबा. 29 वर्ष मेहनत केलीस, झोपेत काढले, आळसात काढले, तू ठरव. आम्ही काय करू मेहनतीचं? पण मेहनतीचा पगार नाही घेतलास, फुकट फुकट सेवा दिलीस का शासनाची? 29 वर्षानंतर तू इथे आल्यानंतर शाळेतली पटसंख्या कमी का होते ह्याचं बोला आधी. शाळेत मुलं का वाढत नाही ह्याचं बोला आधी. शाळेची दुरवस्था अशी काय ह्याचं बोला आधी. 29 वर्षाचा तू अनुभव सांगतो ना, अनुभव जोरावरती मुलं का वाढत नाहीत, तक्रारी का येत आहेत? बर, एवढा अनुभव असताना तुला अक्कल आहे का रे? एका पालकाला व्हॉट्सअप ग्रुपवरून रिमूव्ह करतो का करतो? याचं उत्तर आहे का? 29 वर्षाचा हा अनुभव आहे का तुला? मला झालेल्या त्रासाचे काय काय त्रास झाला तुला? निवांत पगार घेतोयस, हा, असे मेसेज टाईप करतोय, हा, इतरांना उकसवतोय त्या वकिलाच्या विरोधात. हा, यावर मला असे वाटते की त्यांनी माफीनामा तयार करून यूट्यूबला अपलोड करायला हवा. आणि हे तुझ्या कोणते देशमुख कोण मॅडम आहे त्याला घरातून सांगतो का यूट्यूबवरती माफी अपलोड करा, हे करा? मी करत नसतो माफीनामा. तू जर उद्यापर्यंत या गोष्टीबद्दल त्या पालकाला रिमूव्ह करण्याची चूक केलीस, व्हॉट्सअप ग्रुपवरती माझ्यासारख्या प्रतिष्ठित वकिलाबरोबर असं जर बोलतो आणि या सर्वबद्दल तू जर माफी मागितली नाही तर उद्या मी CEO असेल, BDO असेल, यांच्याकडे शिक्षण अधिकारी कंप्लेंट करणार आहे की ह्याचं इन्व्हेस्टिगेशन लावा. हा कधी येतो, कधी जातो, वर्गात काय शिकवतो, याचं गुणवत्ता काय, या वर्गात किती मुलं पास झाली, किती फेल झाली, ताळेबंद काय असला पाहिजे की नाही? हां, तुम्हाला काय वाटते? हा प्रश्न आणि हा सगळा मेसेज ना तो कोणाला सांगतोय? पालकांना. तुम्हाला काय वाटते अजून प्रतिक्रिया कळवा. हिरो बनतोस का रे? स्टार्स आहे का कुठला तरी तू? हां, स्वतः हिरो समजायचंय का?
असल्या बावडाने खुळसट रामचंद्र देशमुख हे जे सर आहेत ते करतायत. शिकवायला आलायस काय, तर राजकारण करायला आलायस, स्वतःला हिरो बनवा आलायस? आता सरांनी माफी माझी मागायची आहे. हा व्हॉट्सअपला मेसेज टाकून त्यांनी माझी बदनामी केलेली आहे. धन्यवाद.